प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त चिक्कलगी भुयार येथील श्री संत बागडेबाबा तपोवन येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन 26 व 27 मार्च रोजी करण्यात आल्याची माहिती चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी दिली. यावेळी अमृत पाटील जाल्याळ, शिवराया हत्ताळे, भारत खांडेकर, पिंटू मोरे, संतोष चेळेकर, ऋषी दोरकर, गंगया स्वामी आदी उपस्थित होते. तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त 2 दिवस हरिनाम गजराचे आयोजन करण्यात आले आहे. अमृत पाटील महाराज जाल्याळ, शिवराया हत्ताळी महाराज भुयार, भारत खांडेकर महाराज भुयार यांच्या हस्ते मंचपूजन करण्यात येणार आहे. 26 मार्च रोजी अमृत पाटील महाराज जाल्याळ, महादेव हिप्परकर पौट, युवराज शिंदे महाराज चिक्कलगी, बसवंत चौगुले भोसे, पात्रे महाराज निंभोणी, तुकाराम महाराज मानेवाडी, शिवराया हत्ताळे भुयार, भारत खांडेकर, श्रीशैल कुंभार, सुखदेव येडवे बावची, कुलकर्णी महाराज निंभोणी, होनमाने महाराज हुजूर, म्हातारबा महाराज लवंगी, सखुबाई नरळे महाराज, राजगुरू महाराज भोसे, महादेव हिप्परकर महाराज यांचे कीर्तन होणार आहे. श्री संत बागडेबाबा यांचे कीर्तन झाल्यानंतर रात्री ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज यांचे कीर्तन होणार आहे. 27 मार्च रोजी दुपारी 12 वाजता फुले व गुलाल टाकण्यात येणार आहे. ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन व्यवस्थापक विणकरी मंडळ बाबा ग्रुप चिक्कलगी भुयारचे सरपंच, उपसरपंच व चिक्कलगी ग्रामस्थांनी केले आहे.
गुरु श्रीमंत तुकारामांची बीज आणि वैकुंठ गमन सोहळा तपोवन रेवंची चिक्कलगी भुयार या ठिकाणी 26/3/2024 ते 27/3/2024 पर्यंत हा एक दिवसाचा सप्ताह या ठिकाणी होणार आहे. वैराग्य संपन्न बागडे बाबांनी 1953 पासून हा सप्त्याची सुरुवात केली आणि त्याच येवलेचे रूप लावले देवले त्याचा वेल गेला गगनावरी या म्हणीप्रमाणे वैराग्य संपन्न बागडे बाबांनी या 7 गावाच्या शिववरती या ठिकाणी तपोवन रेवंची चिक्कलगी भुयार या ठिकाणी जगाचे जगद्गुरु श्रीमंत तुकारामांची बीज सुरुवात केली. ज्यांना देहूला जाता येत नाही अशा भाविकांना भुयार या ठिकाणी हा बीज उत्सव सोहळा या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याच बीज सोहळ्याची सुरुवात 26 तारखेला सकाळी होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे, या बीज सोहळ्यासाठी 26 आणि 27 तारखेला सकाळी 12 वाजता फुले व गुलाल म्हणून कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आपण सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. या तुकाराम बीजानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर देखील या ठिकाणी घेणार आहोत. सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे, ऐसा लाभ चुकविला तुका म्हणे वाया गेला. आपल्या सर्वांना विनंती आहे की दुष्काळ एवढा मोठा पडलेला आहे, या दुष्काळावर मात करण्यासाठी बारी पांडुरंगा केव्हा भेट देशी झालो परदेशी तुझ्या विना, त्या पांडुरंगाच्या दरबारामध्ये जाऊन तुकोबाच्या दरबारामध्ये जाऊन तुम्ही आम्ही त्यांना विनंती करायची आहे. एवढा मोठा दुष्काळावरती मात करण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये निर्माण व्हावी आणि हा दुष्काळ कायमस्वरूपी निघून जावा अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करण्यासाठी येणाऱ्या तुकाराम बीजला सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं एवढंच या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बाबा.